नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रवींद्र ताडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी तुतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ घेत असतो. त्या मा अनुषंगाने आज आपण थ्रिप्स नियंत्रणासाठी कोणती फवारणी घ्यावी त्या विषयावर आज चर्चा करणार आहे. याआधी आपण याच्यावरती थ्रिप्स नियंत्रणासाठी याच्या अगोदर पण फवारणी घेतलेली आहे. तो पण व्हिडिओ मी तुम्हाला डिस व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. मित्रांनो, रेशीम शेतीत आता सध्या दोन वर्षापासून वेगळे वेगळे आजार आपल्याला तुती पाल्यावरती दिसत आहे. तर मित्रांनो, थ्रिप्स हा मोठ्या प्रमाणात तुती पाल्यावर येणारा आजार आणि पाला हा निकृष्ट दर्जाचा करणं, थ्रिप्स काय करतात तर पाला निकृष्ट दर्जाच करत असतं. त्याच्यामुळं आपल्याला कोणती फवारणी घ्यायची, आता दुसरी फवारणी आपली ही, तर ही फवारणी कोणती घ्यायची त्या त्याविषयी माहिती आज या एवढीमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दुसरी फवारणी कोणती घ्यायची आहे ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आता बघू शकता बघू शकता मित्रांनो, आता दुसरी फवारणी आपल्याला ही रोगरची घ्यायची आहे. ही फवारणी आपल्याला बॅच येण्याच्या आधी पंचवीस दिवसांअगोदर घ्यायची आहे. तर याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, डायमेथोएट तीस टक्के सी ह्यो घटक आहे. तर मित्रांनो, आणि दुसरं जे औषध आपण घेणार याच्यासोबत टॉनिक म्हणून ते आपलं तुती बागेवर नेहमी वापरलं जाणारं औषध जे ते आपल्याला पोषण हे औषध घ्यायचं आहे. आणि जे आपलं रोगर आहे त्याचं प्रमाण आपण पंचवीस मिली घेणार आहे, जे की आपल्याला पंचवीस दिवसांनी अगोदर बॅच येण्याच्या अगोदर, आळी येण्याच्या अगोदर आपल्या शेडवर पंचवीस दिवसांनी अगोदर फवारायचं आहे. आणि त्याच्याबरोबर हे जे पोषण घ्यायचं आपल्याला शेरी बूस्ट बूस्ट प्लस, याचं जे प्रमाण आहे याचं एका लिटरला सात एम एल प्रमाण असतं. तर त्याच्यानुसार आपल्याला वीस लिटरला हे एकशे चाळीस मिली आपण घेणार आहे. तर मित्रांनो, आपली बाग कशी वाटते ते नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही कोणतं औषध थ्रिप्स नियंत्रणासाठी मारता ते व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो, इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.